याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी चंपतराव डाकोरे, कुंचेलीकर दिव्यांग वृध्द निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष. दिव्यांग आणि वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी नूतन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेबांनी पहिल्या प्रथम दिव्यांगाच्या संदर्भामध्ये सर्व संबंधित अधिकारी आणि दिव्यांग संघटनेच्या सोबत आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये 1.5 ते 1.75 तासामध्ये चर्चा करण्यात आली. प्रत्येक मुद्द्याविषयी चर्चा करून आणि प्रत्येक मुद्द्याबद्दल माननीय तहसीलदार, गटविकास अधिकारी, संबंधित अधिकाऱ्याला फोन करून आणि त्यांच्या मोबाईलमध्ये हा फोटो काढून या निवेदनाबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आली आणि या सविस्तर चर्चेमधून हा निर्णय देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेले. पण त्यांना आम्ही सांगितलं, दिव्यांगाच्या संदर्भामध्ये 7 बैठकी घेऊन आणि एक सुनावणी घेऊन कोणताही निर्णय होत नाही आणि दिव्यांग बांधवांचे साहित्य गंजून जात आहे, पण त्या अधिकाऱ्यावर कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि ते मागं जसं झालं तसं या बारला होऊ नये यासाठी आम्ही त्यांना ठोस आम्ही माहिती दिली. आणि दिव्यांग संदर्भामध्ये जर आमच्या प्रश्नावर जर निर्णय नाही लवकर नाही झाल्यास तर आम्ही एप्रिल महिन्यामध्ये आम्ही आंदोलन करण्याचा इशारा पण या संघटनेच्या वतीनं या बैठकीमध्ये घेण्यात आला. या बैठकीमध्ये अनेक जण उपस्थित होते. 19 अधिकाऱ्यांना यांनी संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहण्याचे आणि वैयक्तिक उपस्थित राहण्याचे प्रतिनिधी पाठवू नये असे सांगितल्यानंतर या बैठकीला फक्त मोजके 5 ते 7 अधिकारी उपस्थित होते. बाकी अधिकाऱ्यांची विभागीय औरंगाबादला बैठक असल्यामुळं या अधिकारी उपस्थित नसताना सुद्धा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या दिव्यांगाच्या प्रश्नावर संबंधित अधिकाऱ्या फोनवर बोलून प्रश्न सोडवण्याचे आणि ताबडतोब निर्णय घेण्याचे या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. जर आमच्या आश्वासनाची पूर्तता नाही झाल्यास पुन्हा आम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पण या ठिकाणी आम्ही देत आहोत.